बघितलं, बऱ्यापैकी सगळे वयस्कर लोक होती. सो मला तसं जस्ट थॉट आला की बापरे, आता हे यांच्यानंतर पुढे काय, आपण तरुण पिढी एवढे सगळे करतील का?
त्या जनरेशन
आज मी आली आहे, मला पुढच्या वर्षी जर नाही जमलं तर मग ही वारीची संख्या काही कमी होईल का, असा प्रश्न मला पडला. मी माझ्या आईला विचारलं, मम्मी मग असं काय ग, पुढे कसं होणार? मग मी म्हणले की काही तरुण आहेत जे करू शकतील पुढे, पण अजूनही माझ्यासमोर तो क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे मी असं सहमत नाही, मला असं कळत नाहीये की काही वर्षांनी जेव्हा आम्ही मोठं होऊ, आमची मुलं वगैरे असतील, तर त्यांना हे बघायला मिळेल की नाही एवढ्या अ, संख्येमध्ये, तर ते थोडासा प्रश्न आहे.
नाही, कसं आहे माऊली, वारी ही आजपर्यंत चालत आलेली आहे, त्यामुळे इथून पुढे अशीच अखंडपणे चालू राहणार. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये त्या माऊलींबद्दल प्रेम, विठ्ठलाबद्दलची श्रद्धा ही कायम तेवढीच राहत जाणार आहे. त्यामुळे वारीची परंपरा ही तेवढ्याच आनंदाने, उत्साहाने अखंडपणे सुरू राहील. रामकृष्ण हरी माऊली आमच्याबरोबर बोललात आणि आमच्या ओम साई कीर्तन या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम रामकृष्ण हरी माऊली. सालाबादप्रमाणे याही वर्षी ओम साई परिवाराच्या वतीने, ओम साई कीर्तनाच्या प- वतीने वाटही चालावी पंढरीची हा मधुरदादा दाभाडे यांच्या विशेष प्रयत्नातून हा कार्यक्रम आम्ही सर्वांच्या पर्यंत पोहोचवत असतो. खरं तर कालपासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. काल माऊलींचं प्रस्थान झालं आणि आज माऊलींची पालखी खऱ्या अर्थाने पुण्यनगरीमध्ये दाखल होत आहे. खरं तर पुणेकरांनी खूप चांगलं या ठिकाणी स्वागताची जय्यत तयारी केली आहे पालखीच्या आणि प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक ठिकाणी वारकऱ्यांसाठी वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. वारकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल, खाद्यपदार्थांची सोय असेल, त्याचबरोबर रेनकोट असतील, असे वेगवेगळ्या भाविकांच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा करताना या ठिकाणी पुणेकर कधीच कमी पडत नाहीत. आणि अशाच पुणेकरांबरोबर आपण चर्चा करणार आहोत आणि वारकऱ्यांबरोबरही चर्चा करणार आहोत. पाहूयात आपण त्यांचे अनुभव काय असणार आहेत. रामकृष्ण हरी माऊली, आपण वारीचा प्रवास करत असताना वारीमध्ये अनेक आपल्याला माणसं भेटत असतात. त्यापैकी एक आपला जीवाभावाचा माणूस म्हणजे रील स्टार झुंबुचुकू बाबा, अर्थातच बाबा चौधरी आपल्या बरोबर आहेत. गेले अनेक वर्ष झालं ते रील स्टार असून सुद्धा एक सच्चे वारकरी आहेत. वारीची परंपरा अखंडपणे त्यांनी चालू ठेवलेली आहे आणि गेल्या दोन तीन वर्ष झालं मीच वा तुम्हाला पाहतोय वारीमध्ये. खरं तर खूप छान वाटलं तुम्हाला या ठिकाणी भेटून. तुमचा वारीचा अनुभव काय आहे, काय वाटतंय तुम्हाला वारीबद्दल?
सगळ्यात आधी सगळ्यांना माझा रामकृष्ण हरी. आता वारीबद्दल बोलायचं म्हटलं की हा जो आनंद आहे, या आनंदासारखा जगात कुठं आनंद नाही दुसरा. आणि झाले म्हणजे चार पाच वर्षापासून मी वारीला येतोय आणि माझं मत असं आहे, हे बघा, जन्म एकदाच भेटतो आणि जन्म सार्थक करायचा, सफळ करायचा तर वारी जन्माला आल्यानंतर एकदा करा आणि नक्की करा, मग तुम्हाला वारी म्हणजे काय कळेल.
खरंच महाराज, वारीबद्दल तुमचा अनुभव शेअर केला. आम्हाला सुद्धा वारीमध्ये आल्यानंतर खूप समाधान वाटतं आणि म्हणूनच आम्ही अखंडपणे गेले दोन तीन वर्ष झालं वारीमध्ये येत असतो. ओम साई परिवार हा संपूर्ण आमचा वारीमध्ये येत असतो. खरंच आनंद वाटला तुम्हाला भेटून. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. आज आपण वारीचा प्रवास करत असताना वेगवेगळ्या वारकऱ्यांना भेटत आहे, त्यांचा अनुभव ऐकत आहे. त्यांना वारीबद्दल काय वाटतं, वारीबद्दलची आत्मीयता, वारीबद्दलचा अनुभव त्यांचा कसा आहे तो आपण ऐकत असतो. या माऊली आपल्याला भेटलेल्या आहेत. माऊली, गाव कोणतं तुमचं, नाव काय?
सीताबाई म्हटलं ना.
सीताबाई.
हा, गिरी.
हा, गाव
दुधपुरी.
कोणता जिल्हा येतो?
हा, तालुका.
जालना जिल्हा.
हा.
कसं वाटतंय माऊली, किती वर्ष झालं वारी करता?
किती लय आनंद वाटतो. पाच सहा वर्ष झालो, पण माऊलीतून याच बारीनं आलो. यायच्या झाल्या पाच वाऱ्या.
होय, तुम्ही दोघं माऊली नवरा बायको या ठिकाणी वारी करताय.
हा, आम्ही यंदाच आलो. य- हा हा.
माऊली, तुमचा काय वारीचा अनुभव आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद आहे, आनंद वाटतो.
छान वाटतंय.
हो, नामस्मरणामध्ये.
किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
आता हे पाच सहा वर्ष झाले.
तुम्ही इकडे वारीला आल्यावर घरचं नियोजन कसं असतं काय?
मुलं आहेत ना, दोन मुलं, दोन करतात ना, शेती करते.
होय, सगळे नियोजन तिकडं ते.
हा, पूर्ण करते.
बरं बरं, छान वाटतंय.
हो,
पावसामुळे काय अडचण ह्या वर्षी वारी?
पाऊस गावाकडे कमी आहे, पेरण्या झाल्या, पण आता पाव पाऊस पाहिजे, कारण पिकं पूर्ण हे केले ना, थोडं हवा सुटल्यामुळं थोडं हे झालं.
बर, हा हा,
येईन पाऊस आता, काल झाला म्हणे सुरू, येईल म्हणे.
बर बर. असाच प्रवास तुम्ही करणार आहे पंढरपूर पर्यंत पायी?
हो, नाही ना, हा इथपर्यंत आहे आता.
मग बर बर,
हा, आता थोडं हे झालं ना.
वयामुळे होत नाही.
हा हा.
ठीक आहे. रामकृष्ण हरी माऊली.
राम.
असे आपल्याला वेगवेगळे वारकरी भेटत असतात, त्यांचा अनुभव आपण ऐकत असतो ओम साई परिवाराच्या वतीने. तुम्ही सर्वांनी ओम साई परिवार, ओम साई कीर्तन हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला आमचे व्हिडिओ कसे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. दीदी, नाव काय तुमचं आणि किती वारी आहे तुमची?
ओके, माझं नाव स्नेहा बुडे. माझी ही पहिलीच वारी आहे. सो माझ्या घरातले सगळे वारकरी संप्रदायामध्येच येतो आम्ही. सो म्हटलं आता यावर्षी आपणही करावं. सो त्यामुळे मी निघाले आणि मला खूप छान वाटतंय. आम्ही सकाळी सात वाजल्यापासून चालू केलंय, पण असं वाटत नाहीये म्हणजे थकलोय वगैरे. इकडे सगळं भजन कीर्तन असं सगळं करत करत सगळ्यांसोबत पुढे पुढे जातोय, तर खूप छान वाटतंय. आणि असं वाटतंय की म्हणजे प्रत्येकाने एकदा हा अनुभव घ्यावा त्यांच्या लाईफमध्ये आणि छान वाटतंय, म्हणजे एवढंच म्हणेन.
अं, पुढच्या वर्षी वारी करणार का तुम्ही? आता तुम्हाला एवढा छान एक्सपिरियन्स आला, अनुभव आला, पुढच्या वर्षी तुम्ही वारीची वाट पाहणार असं मला तर वाटतंय.
अ, हो, म्हणजे आम्ही नेहमी अशी वारीची वाट पाहत असतो, पण कधी अशी कधी स्वतः नव्हती केली. सो आता हा पहिला टप्पा आहे. सो मला वाटते अजून छान पुढे पुढे सासवडचा रूट आहे आणि हे सगळे करत करत अजून छानही वाटेल. सो नक्कीच अ, पुढच्या वर्षी पण मी करेल.
तुम्ही शिक्षण करताय की नोकरीला आहे, कसं आहे?
अ, मी नोकरी करते.
बर, तुम्ही नोकरी करणाऱ्या आणि तरुण आमच्यासारख्या तरुणांना काय सल्ला द्याल की वारीबद्दल काय सांगाल?
नोकरी करताना असं सुट्टी घेऊन वगैरे वारी करणं हे खूपच डिफिकल्ट आहे, आता आपण सगळे समजू शकतात, कारण की आपल्याला साधा लग्नालाही पंधरा दिवसांची सुट्टी मिळत नाही.
नाही,
सो थोडंसं ते मॅनेज करावं लागेल. पहिला काही लिव्स कमी कराव्या लागतील, मग नंतर म्हणजे याच्यासाठी थोड्याशा सुट्ट्या वाचून ठेवाव्या लागतील, असं काही प्लॅन करू शकतो.
तरुणांना काय सांगाल वारीबद्दल, परंपरा चालू ठेवून
अ, मला सकाळी चालताना असा स- विचार आला, मी बघितलं बऱ्यापैकी सगळे वयस्कर लोक होती. सो मला तसा जस्ट थॉट आला की बापरे, आता हे यांच्यानंतर पुढे काय, आपण तरुण पिढी एवढे सगळे करतील का?
त्या जनरेशन
आज मी आली आहे, मला पुढच्या वर्षी जर नाही जमलं तर मग ही वारीची संख्या काही कमी होईल का, असा प्रश्न मला पडला. मी माझ्या आईला विचारलं, मम्मी मग असं काय ग, पुढे कसं होणार? मग मी म्हणले की काही तरुण आहेत जे करू शकतील पुढे, पण अजूनही माझ्यासमोर तो क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे मी असं सहमत नाही, मला असं कळत नाहीये की काही वर्षांनी जेव्हा आम्ही मोठं होऊ, आमची मुलं वगैरे असतील, तर त्यांना हे बघायला मिळेल की नाही एवढ्या अ, संख्येमध्ये, तर ते थोडासा प्रश्न आहे.
नाही, कसं आहे माऊली, वारी ही आजपर्यंत चालत आलेली आहे, त्यामुळे इथून पुढे अशीच अखंडपणे चालू राहणार, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये त्या माऊलींबद्दल प्रेम, विठ्ठलाबद्दलची श्रद्धा ही कायम तेवढीच राहत जाणार आहे. त्यामुळे वारीची परंपरा ही तेवढ्याच आनंदाने उत्साहाने अखंडपणे सुरू राहील. रामकृष्ण हरी माऊली. हरी माऊली, आज माऊलींचं पुण्यामध्ये आगमन होत आहे, तर पुणेकरांना काय वाटतंय वारीबद्दल? माऊली येत आहेत तुमच्याकडे आज भेटायला तुम्हाला, तर तुमची काय एक्साइटमेंट आहे, काय अनुभव आहे तुमचे?
अ, तसं बघायला गेले तर दरवर्षी म्हणजे लोक उत्सुकतेने याची वाट बघत असतात. आम्ही तर सुट्टी घेऊन म्हणजे ऑफिसला अम, दरवर्षी इकडे येतो. अ, जे सेवेकरी असतात, जे वारकरी असतात, त्यांची सेवा करायचा हाच आम्हाला एक संधी भेटते. मग त्यांना जे पण पाण्याची बॉटल्स असो, बिस्किट असो, केळी असो किंवा फळं असो, यांची एक म्हणजे अ, जी सेवेची संधी ना ती कुणालाच भेटत नाही, जी आम्हाला भेटते. ठीक आहे. आता म्हणजे आज एक सणासारखंच म्हणजे इथं पूर्ण अ, साजरा केला जातो हा दिवस. खूप चांगलं वाटतंय. आता आम्ही फक्त म्हणजे पालखीची वाट बघतोय, कधी पालखी येईल आणि कधी श्रींचं दर्शन होईल असं आम्हाला वाटतंय. ठीक आहे. आता जे जे म्हणजे दुरून खूप म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून, अखंड महाराष्ट्रातून आलेले जे पण वारकरी आहेत, त्याचं म्हणजे पुणेकर इथे स्वागत करतंय, मनापासून स्वागत करतंय आणि तुमची सेवा म्हणजे सेवा करण्याचा आम्हाला एक संधी दिली, दरवर्षी संधी देत आहे, त्याचं सहर्ष स्वागत. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.